मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. हवामानातील बदल आपण जर या उपग्रह छायाचित्रामध्ये बघितले तर WDचा प्रभाव कमी झाला आहे. मात्र आपण पहिल्यांदा अरबी समुद्रात पुन्हा एकदा नव्याने ढगांची निर्मिती होताना बघतो आहोत. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होणार आहे यावर मात्र आपल्याला आता लक्ष द्यावं लागणार आहे. आपण बघतो की यापूर्वी गेला महिनाभर अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये कोणत्याही प्रकारची बाष्पनिर्मिती झालेली नव्हती आणि त्यामुळे पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली नाही. हलक्या स्वरूपाचे WD उत्तर भारतामध्ये आले. मात्र जेव्हा दोन्हीकडे वातावरण निर्मिती होते तेव्हा भारतात अवकाळी पावसाचं वातावरण तयार होतं. तर नेमकी आता वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला हवामान अंदाज म्हणजे एक नवीन अपडेट असते. सध्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कुठेही पावसाचं वातावरण नाही. मात्र उद्या महाराष्ट्रात खास करून विदर्भात ढगाळ वातावरण तयार होण्याचा अंदाज JFSने व्यक्त केला आहे. अजूनही JFS मॉडेलने 11 तारखेच्या पावसाचं वातावरण कायम ठेवलं आहे. हे वातावरण 12 तारखेलाही थोडं छत्तीसगड, मध्य प्रदेश, विदर्भ असं राहण्याची शक्यता JFSने व्यक्त केली आहे. हे उत्तरेला सरकण्याची शक्यता 13 तारखेला आहे. 14 तारखेला बिहार, छत्तीसगडचा उत्तरेकडील भाग, उत्तर प्रदेश या ठिकाणी वातावरण निर्मिती होऊ शकते. नंतर हे सर्व पूर्वेला निघून जाईल असा अंदाज आहे. एक ताकदवर अशा प्रकारचा WD उत्तर भारतात येण्याची शक्यता 17 तारखेला आहे. आपण बघतो 17-18 तारखेला पुन्हा WDची शक्यता उत्तर भारतामध्ये आहे. म्हणजे आता WD प्रभावित होऊ लागले आहेत असं म्हणायला हरकत नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीला आपण दररोजच्या अंदाजामध्ये सहभागी करतो. सध्या 9 तारखेला महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाळी वातावरण नाही. आपण बघतो उद्या थोडं ढगाळ वातावरण विदर्भात असण्याची शक्यता आहे. यामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता 11 तारखेला आहे. मात्र हे वातावरण फार प्रभावी असणार नाही असं स्कायमेटचा अंदाज आहे. 17-18 तारखेला जो WD तयार होणार आहे तो अति उत्तरेला आहे. जम्मू काश्मीर, लेह लद्दाख, उत्तराखंड यावर त्याचा प्रभाव पडणार आहे. 19 तारखेला WDचा प्रभाव उत्तर भारतातील 2-3 राज्यामध्ये जोरदार असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की 17 तारखेपासून पुढे WDचा प्रभाव हा अतिउत्तरेला भारतामध्ये असणार आहे. ECMWF मॉडेलनुसार सुद्धा आपण बघतो की ढगाळ वातावरणाचे संकेत जरी विदर्भात असले तरी त्याचा प्रभाव कमी होतोय. 11 तारखेला विदर्भातील अंदाज अजून कायम आहे, पण केवळ गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात त्याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की 12 तारखेला देखील याचा फार प्रभाव राहणार नाही, त्यामुळे महाराष्ट्राला फारसं पावसाळी वातावरण अनुभवायला मिळणार नाही. वाऱ्यांच्या प्रमाणात थोडं वाढ होईल, म्हणजे आपल्याला वारे वाढल्याचं मात्र लक्षात येईल. आपण बघतो 13-14 तारखेला याचा प्रभाव उत्तर पूर्व राज्यांमध्ये म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगडचा उत्तरेकडील भाग, बिहार, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश या भागामध्ये याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. 16 तारखेला मात्र हे वातावरण कमजोर होईल. 18 तारखेला अतिउत्तरेला भारताच्या वातावरण निर्मितीची शक्यता आहे. आपण धावता अंदाज जर घेतला तर आपण यापूर्वी सांगितलेले आहे की 10 तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरातून थोडे वारे हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. समोरच्या मॉडेलमध्ये आपण ते बघतो आहोत. त्यामुळे थोडं वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रात 10-11 तारखेला वाढल्याचं जाणवण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान थोडं अवकाळी पावसाचं वातावरण विदर्भाच्या पूर्व भागामध्ये होईल. या वातावरणाचा प्रभाव थोडा नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात अधिक राहण्याची शक्यता आहे. याचा अंदाज वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी काही तालुक्यांमध्ये पावसाचं वातावरण तयार होणार आहे. म्हणजे 10 आणि 11 तारखेचा अंदाज अजून सर्वच मॉडेलने कायम ठेवला आहे. गोंदिया जिल्ह्यात काही भागात गारपीट असू शकते. भंडारा आणि नागपूरच्या उत्तरेच्या तालुक्यांमध्ये देखील थोडी काळजी घेण्याची गरज राहील. 16 तारखेला अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरच्या दरम्यान वाऱ्यांचा वेग वाढून थोडं ढगाळ वातावरण होऊ शकतं. पुढे जवळपास 12 तारखेपासून 18 तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. मात्र उत्तर भारतामध्ये WD पाठी WDची शृंखला तयार होण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.